असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर सर्व पक्षाचे जे आहेत आपापले जे आहेत अभिमान गळून पडतात. त्यामुळे सर्व पक्षाचे, सर्व धर्म, सर्व जातीचे जे आहेत सगळे लोक या सर्व भेदाभेद बाजूला सारून इथे जमलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे त्याचा एक अतिशय चांगला आनंद आहे तुम्हाला वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अगदी लहानपणापासून, वयाच्या 16व्या वर्षापासून जे या हिंदवी स्वराज्याची निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य, त्याच्यामध्ये मराठा सरदार होते, मराठा सैनिक होते, दलित सैनिक होते, सेनापती होते, मुस्लिम सेनापती होते, अंगरक्षक त्यांचे मुस्लिम होते, ओबीसीचे जीवा महाराज, शिवा काशीद अशासारखी मंडळी होती, बहिर्जी नाईकसारखी मंडळी होती, गुरुजी फर्जंद मदारी मेहतासारखे लोक होते, सिद्धी हलाल तोफखानाचे प्रमुख इब्राहिम खान याच्यासारखी मंडळी होती. तर महाराजांनी या सगळ्यांना बरोबर घेऊन, आणि एक आहे की त्यावेळेला महाराज द्वेष्टी किंवा महाराजांचं महत्त्व न समजले त्यावेळेचे काही सरदार, ते मराठी किंवा मराठा, ते सुद्धा वेगवेगळ्या ज्या निजामशाहीने, आदिलशाहीने, अमकीशाही, तमकीशाही त्यांच्या पद्धतीने नोकरी करत होते. पण त्याच वेळेला महाराजांकडे सुद्धा जे आहे सर्व प्रकारचे मुस्लिमांसहित सर्व धर्माचे मराठापासून दलितांपर्यंत सगळे लोक होते. हाच संदेश जो आहे आजच्या मिरवणुकीतून आपल्याला मिळतो आहे. सर्व धर्माचे महिला आहेत, पुरुष आहेत, मुस्लिम आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, मराठा आहेत, ओबीसी आहेत, न्हावी आहेत, माळी आहेत, सगळे आहेत.
काय भावना आहे साहेब?
ती भावना जी आहे, हा जो भाव, जी भावना जी आहे ही महाराष्ट्रामध्ये कायम टिकली पाहिजे आणि याच भावनेतून हा महाराष्ट्र तर उभा राहिलेला आहे, आणखीन पुढे जाईल आणि जेव्हा महाराष्ट्र पुढे जाईल त्यावेळेला देश पुढे जाईल. महाराष्ट्र जर थांबला तर देश सुद्धा थांबेल. म्हणून सेनापती बापटांनी म्हटलेलं आहे, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्रगाडा न चाले, करा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्र या भारताचा आधार आहे आणि आमच्या सगळ्यांचा आधार जो आहे शिवछत्रपती आहे.
सर,
तो जातीपातीच्या पलीकडे आपण या सगळ्यांना पाहावं हा आमचा हेतू आहे आणि आज सुद्धा तोच आम्ही बघतो आहोत. आता काही दिवसांनी जे आहे मला असं वाटतं 28 तारखेला नाशिक शहरामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे दोन अर्धपुतळे महत्वाच्या चौकावर विराजमान होतात आणि मुख्यमंत्र्यांकडून सगळे त्या कार्यक्रमाला येतात. आणि त्या पुतळ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की एवढे मोठे अर्धपुतळे मूर्तिकारांच्या सांगण्याप्रमाणे आशियातले सगळ्यात मोठे अर्धपुतळे आहेत ते. म्हणजे पुतळा अर्धपुतळा आहे, पण तरी सुद्धा त्याची उंची 15 फूट आहे. तर ह्या पुतळ्यांचं सुद्धा आणि आजूबाजूला जे आहे कारंजी वगैरे आहे, अतिशय सुंदर असं दृश्य जे आहे त्या चौकात निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. अर्थात त्याचं उद्घाटन आता 2-4 दिवसावर आलेलं आहे, पण आपण ते पाहू शकतो. त्याच प्रमाणे इथे सुद्धा या शिवसृष्टीमध्ये सर्व छत्रपतींचे जे आहेत सरदार सेनापती यांचं दृश्य आपल्याला दिसेल. लाईट इफेक्ट्स आहेत, साऊंड इफेक्ट्स आहेत, वेगवेगळ्या बाहेरची जी किल्ल्याची भिंत जी आहे ती पाहिल्यानंतर त्याची भव्यता आपल्या लक्षात येईल.
आज.